आज विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना, सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे विनंती करतो की आपल्या परिसरामध्ये, मुंबई शहरामध्ये शांतता ठेवावी, चेंबूर परिसरामध्ये शांतता ठेवावी, कायदा व सुव्यवस्थेचं पालन करावं, पोलिसांनी व प्रशासनानं दिलेल्या सूचनाचं पालन करावं. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला नजर ठेवावी, कुठे अनधिकृत वस्तू, बॅग, वाहन उभं असेल तर तत्काळ पोलिसांना आणि कंट्रोल रूमला कळवावं आणि शांततेमध्ये हा उत्सव आपण साजरा करावा अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सर, पोलीस कर्मचारी जे आहेत, कारण काही रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती, किती प्रेशर आहे, कारण काही 24 तास ड्युटी असतं आणि आपल्या कर्मचाऱ्यांसाठी काय सांगणार?
हे पोलिसांचं कंटिन्युअस मागे बंदोबस्त कंटिन्युअस सुरू आहेत. रामनवमी, हनुमान जयंती बंदोबस्त असल्यामुळे पोलिसांवर ताण आलेला आहे, पण तरीसुद्धा पोलीस योग्य प्रकारे बंदोबस्त करत आहेत आणि हे आमचं कर्तव्य आहे की परिसरामध्ये, त्याच्यानंतर एरियामध्ये शांतता ठेवणे, सुव्यवस्था ठेवणे आणि आपले अधिकारी कर्मचारी अहोरात्र मेहनत करून आपलं कर्तव्य बजावत आहेत. ही चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.